शहापूर तालुका आणि आसपासच्या क्षेत्रातील गरीब गरजू आदिवासी कातकरी महिलांना विविध योजनेचे आमिष दाखवून त्यांची कागदपत्रे जमा करून त्यांची आर्थिक फसवणूक करणारी टोळी शहापूर तालुक्यात सक्रिय झाली आहे. या महिलांचा साधाभोळा स्वभाव आणि अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन त्यांचे तात्पुरते बचत गट स्थापन केले गेले आहेत. या महिलांच्या नावे बंधन बँक, स्वतंत्र मायक्रो फायनान्स, सूर्योदय, इन्साफ युनिट इत्यादी पतपुरवठा संस्था व बँकांमधून कर्ज काढले गेले आहेत. टोळीच्या प्रमुख अर्चना मॅडम यांनी सर्व रक्कम आपल्या टोळीकरवे रोख स्वरूपात जमा करून सदर कर्जफेड आम्ही करू असे सर्व महिलांना आश्वासन दिले होते. आश्वासनाप्रमाणे या टोळीने कर्जाचे पहिले हप्ते भरले, मात्र दुसऱ्याच महिन्यात हप्ते न भरता स्वतःचे दुरधुने बंद करून उडवाउडवीचे उत्तर देणे सुरू केले आहे. एकीकडे वसुली एजंटचा त्रास आणि दुसरीकडे या टोळीचे अरेरावी अशा दुहेरी संकटात आदिवासी महिला या अडकल्या आहेत. काहींनी या जाचामुळे आत्महत्याही करण्याचा प्रयत्न केला आहे. एकंदरीत हा प्रकार गंभीर असून साधारणतः 300च्या आसपास आदिवासी महिलांची फसवणूक या टोळीने केल्याचा प्राथमिक अंदाज आहे आणि हा आकडा वाढूही शकतो. सदर या घटनेची गंभीर दखल घेऊन आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य व आर्थिक फसवणूक झालेल्या कातकरी महिलांनी शहापूर बस स्थानक ते शहापूर पोलीस स्टेशन असा मोर्चा काढून शहापूर पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना निवेदन देऊन सदर टोळीविरुद्ध गुन्हे नोंदवून दंडात्मक कारवाई करावी अशी विनंती केली आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष काळूराम वाघे, जिल्हा सचिव सुनील वाघे, शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार व ज्येष्ठ पत्रकार संजय सुरळके यांच्यासह असंख्य आदिवासी महिला उपस्थित होत्या. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार. माझं नाव राजेश पवार, शहापूर तालुका कातकरी संघटना,
नाही,
आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्यच्या माध्यमातून आमचे संस्थापक जगन दिवे साहेब, जिल्हा अध्यक्ष साहेब पण आहेत कालूराम वाघे साहेब आणि
इतर संघटनेचे आपले संघटनेचे कार्यकर्ते.
इतर संघटनेचे सर्व आपले संघटनेचे कार्यकर्ते आणि महिला, जो अन्याय झालेला आहे महिलांवरती, त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आलेलो पोलीस स्टेशनला. थोडक्यात बोला बोला महिला, सांगा तुम्ही आता.
बोला ताई.
अन्याय काय झालेला आहे? बोला
पुढं बोल.
बोला बोला ताई.
जवळ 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 ना.
आमची फसवणूक केलेली आहे ताई. आम्हाला म्हणतात का तुम्ही पैसे काढायचं आणि आमच्या हातात द्यायचा आणि असं सांगायचं का तुम्हाला 4,500 दिलं ना, तुम्हाला काय हप्ता बिप्ता भरावा लागणार नाही, काय नाही, तुमच्या दाराशी कोणी येणार नाही आणि जाणार नाही. मग आता कसं काय येतात आमच्या दारापुढं? आणि पैसे काढायला गेलं तर सर म्हणतात पैसे काढ मावशी. बँकेतून बाहेर निघल्यावर म्हणतात दे कडं किती आहेत पैसे मला मोजू दे. मी म्हणलं सर मला थांबा जरा, मला मोजून बघू द्या.
पुढं बघा.
नाही म्हणता बरोबर आहे पैसे, आणि लगेच माझ्या हातातून घेतलं. मी म्हणलं सर मला 200 रुपये तरी द्या, घरी जावं लागेल मला, मी काय चालत जाऊ का? म्हणता नाही पैसे तुला भेटणार, तू जा निघून.
बोला जगन दिवे बोला.
आज इथं
जवळ ये, जवळ ये.
आदिम कातकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक जगन दिवे. तर या संदर्भात शहापूर तालुक्यातील आदिवासी महिलांचे जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात आज महिला सर्व शहापूर तालुक्यातले आणि भिवंडी तालुक्यातले आणि इतर तालुक्यातले सुद्धा आपल्याकडे संघटनेकडे, आदिम कातकरी संघटनेकडे तक्रारी आलेल्या आहेत.
तक्रार
त्यानुसार आम्ही आज
नाही न्याय देण्यात
न्याय देण्यासाठी, सर्व महिलांना न्याय देण्यासाठी शहापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल, जे आरोप येत आहे, ज्याही फसवणूक केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज एक
आम्ही गुन्हा दाखल करा आणि
गुन्हा दाखल करण्यासाठी शनिवार ह्या दिवशी आम्ही आज इथं हजर झालो आहे आणि पोलीस स्टेशन अधिकारी साहेबांना गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही सांगितलं आहे.
विनंती केली.
तरी पण आम्हाला आज म्हणजे आश्वासन दिलं आहे का आम्ही पूर्णपणे महिलांना आणि संघटनेला सपोर्ट करू.
तुम्ही 4 दिवसांनी. चार.